नमस्कार. मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, शिक्षकगण, पालक आणि माझ्या प्रिय मित्रांनो, आज मी ज्यांच्याबद्दल बोलणार आहे ते एक इतिहासातील पान नव्हे तर इतिहास घडवणारे होते. छत्रपती संभाजी महाराज नाव ऐकलं तर मनात तेजस्वी, निडर, राष्ट्रनिष्ठ योद्ध्याची प्रतिमा उभी राहते. शिवछत्रपतींच्या पोटी जन्मलेला आणि जिजाऊसारख्या शिस्तप्रिय आजीच्या सानिध्यात वाढलेला हा राजपूत केवळ तलवारीच्या जोरावर नव्हे तर बुद्धीच्या सामर्थ्यावर पराक्रम गाजवणारा होता. संभाजी महाराज यांनी वयाच्या 7व्या वर्षी मराठी, संस्कृत, फारसी, अरबी अशा अनेक भाषांमध्ये पारंगत झाले होते. त्यांनी राजकारण, काव्य, धर्मशास्त्र, युद्धनीती अशा अनेक क्षेत्रांमध्ये अपार ज्ञान प्राप्त केलेलं होतं. त्यांच्या आयुष्यात सुरुवात झाली संघर्षाने. आईचं अकाली निधन आणि त्यानंतर त्यांच्यापासून वेगळे केलं त्यांचं बालपण. या सर्व दुःखातून ते कणखरपणे आणि निर्धाराने वाढले. शौर्याचा सर्वोत्तम टप्पा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. काही लोक त्यांना फक्त धाडसी राजा म्हणून ओळखतात. त्यांचं व्यक्तिमत्व कितीतरी व्यापक होतं. हिंदवी स्वराज्याच्या शत्रूशी लढताना त्याने कधीही पाठ फिरवली नाही आणि स्वराज्याचं रक्षण करत असताना आपल्या प्राणाचा कधीही त्यांनी विचार केला नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी धर्मासाठी दिलेलं बलिदान. औरंगजेबाने त्यांना इस्लाम धर्म स्वीकारण्यासाठी त्यांचा अपमान, अत्याचार आणि शारीरिक छळ देखील केला, पण त्याने ठामपणे उत्तर दिलं की तू माझ्या शरीराचे तुकडे करू शकतोस, पण माझ्या आत्म्याला झुकवू शकत नाही. मी हिंदूच राहील. मित्रांनो, अशा बलिदानी राजाला आपण कितीपट ओळखतो? त्यांची ओळख फक्त इतिहासातील, आपल्या मनातील खोलवर असलेली प्रेरणा आपण जाणली पाहिजे. छत्रपती संभाजी महाराज केवळ इतिहासातील पात्र नसून आजच्या पिढीच्या विचारांचे दैवत आहे. आपल्या जीवनात संघर्ष येतो, अपमान, विरोध होतो. या सर्वांवर मात करून स्वतःच्या ध्येयाकडे जाण्याची प्रेरणा फक्त छत्रपती संभाजी महाराजांकडूनच मिळते. जर आज संभाजी महाराज असते आणि त्यांनी आपल्याला विचारलं असतं की माझ्या बलिदानाची किंमत तुम्ही कशी फेडत आहात, तर आपण काय उत्तर दिलं असतं? छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास केवळ पाठांतराशी नव्हे तर आपल्या विचारात, आपल्या रक्तात, कृतीत झळकला पाहिजे. शिवप्रेमींनो, आजच्या दिवशी आपण संकल्प करूया की छत्रपती संभाजी महाराजांचं नाव सादर करायचं नाही तर जपायचं आहे, वाढवायचं आहे आणि आपल्या वागणुकीत उतरवायचं आहे. अशा या तेजस्वी, बलिदानी, बुद्धिमान राजास मनापासून वंदन करून बोलूया, जय भवानी, जय शिवाजी, जय संभाजी महाराज की जय. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला जरूर भेट द्यात जा.